नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तूच्या संदर्भामध्ये घरामध्ये कोणते कोणते फोटो लावावेत याच्यावर मागच्या वेळेस खूप मोठा व्हिडिओ केला होता पहा. त्याच्यावरनं बऱ्याच लोकांना शंका होती आणि त्यांनी फोन करून विचारलं की घरामध्ये पळणाऱ्या घोड्यांचं चित्र लावावं असं तुम्ही म्हणालात, तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि ते घोडे कोणत्या दिशेला लावायचे, हा प्रश्न वारंवार विचारला गेला. मग त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे पहा. आता घोडे कशाचं स्वरूप आहे? घोडे शक्ती, ऊर्जा आणि युद्धामध्ये मिळणारा जय याचं प्रतीक आहे. ज्यावेळेस समुद्रमंथन झालं त्यावेळेस जी 14 रत्न निघाली त्याच्यामध्ये एक रत्न हे उडत्या घोड्याचं होतं, म्हणजे घोडा पण त्याला पंख असलेला, आणि त्याचं नाव आहे उच्चैश्रवा. मग तो इंद्राने आपल्याकडे ठेवला. इंद्राने आपल्याकडे का ठेवला? कारण तो राजा होता, त्याच्यामुळे त्यांनी तो आपल्याकडे ठेवला. आणि देवांचा सेनापती जो कार्तिकेय आहे त्याला विशेष भेट म्हणून दिला. आता ही विशेष भेट देण्याचं कारण ते एक ऊर्जेचं स्वरूप आहे, ते एक विजयाचं प्रतीक आहे. म्हणून इंद्राने हा उच्चैश्रवा घोडा कार्तिकेयांना, म्हणजे जे देवांचे सेनापती आहेत अशांना दिला. आता आपल्याकडे 7 या अंकाला अतिशय महत्व आहे पहा, कारण 7 हे 7 समुद्र आहेत, 7 कॉन्टिनेंट आहेत, सप्तरंग हे 7 रंगाचे आहेत, आठवडा हा 7 वारांचा आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाला पृथ्वी बनवण्यासाठी 7 दिवस लागले. त्याचप्रमाणे 7 हे कॉन्टिनेंट आहेत, म्हणजे सप्तसमुद्र, सप्तसागर, सप्तपाताळ हे आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. सप्तर्षी आणि त्यांनी शिकवलेलं ज्ञान याला जास्त महत्त्व आहे पहा. म्हणूनच आपल्याकडे 7 या अंकाला खूप जास्त महत्त्व आहे. मग या घोड्यांमध्ये 7 घोडे आहेत पहा या पिक्चरमध्ये. म्हणजे जेव्हा सूर्य ज्या रथावर बसून सकाळी आगमन होतं त्याचं, त्यावेळेस त्याचे पांढरे शुभ्र 7 घोडे असतात पहा.
त्याला एकच रथाचं चाक आहे त्याचं, पण त्याला घोडे मात्र 7 आहेत. आणि असा हा सूर्यदेव उगवल्यानंतर मावळतीपर्यंत त्या घोड्यांवर असतो. म्हणजेच आपण अश्वशक्ती मोजतो म्हणजे काय मोजतो? शक्ती मोजतो, जी ऊर्जा आहे ती मोजतो. म्हणून या घोड्यामध्ये असणाऱ्या ऊर्जेचं, सामर्थ्याचं आणि शक्तीचं प्रतीक आहे. मग असं हे शक्तीचं आणि विजयाचं द्योतक असणारे घोडे आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं पहा. मग हे घोडे आपल्याला पॉवर देतं, पॉझिटिव्ह एनर्जी देतो आणि आयुष्यातल्या आपल्या प्रत्येक एरियामध्ये आपल्याला सक्सेस देण्यासाठी किंवा विजय प्राप्त करून देण्यासाठी या घोड्यांचा उपयोग होतो. मग असं आहे 7 घोड्यांचं चित्र. कारण पहा, हे घोडे ऊर्जेने पळणारे हवेत. मग ते पांढऱ्या रंगाचे असतात, पिवळसर रंगाचे असतात किंवा 2 रंगांचे असतात. म्हणजे चित्रामध्ये असणारे हे घोडे जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचे असतात आणि ते कधी पाण्यामध्ये दौडत असतात तर कधी जमिनीवर दौडत असतात. पण या घोड्यांच्या चित्रामध्ये नेहमी सूर्य उगवता हवा, मावळता नको. म्हणजे जेव्हा हे चित्र आपल्याला सिलेक्ट करायचं त्यावेळेस त्या चित्रामध्ये उगवता सूर्य असायला पाहिजे. काही घोड्यांच्या मध्ये चंद्र, पौर्णिमेचा चंद्र सुद्धा असतो. तर मग ज्या वेळेस आपण ज्या कार्यासाठी हे पिक्चर निवडणार आहोत, या 7 घोड्यांची फ्रेम निवडणार आहोत, तेव्हा लक्षात ठेवायला पाहिजे. कारण पूर्वेकडे जर हे पळणाऱ्या 7 घोड्यांचं चित्र लावलं तर आपल्या करिअरमध्ये ग्रोथ होते, अभ्यासामध्ये ग्रोथ होते, आपल्या एकंदर एरियामध्ये म्हणजे जी जी कामं करतो, सरकारी कामं करतो, निमसरकारी कामं करतो, आपल्याला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टींची जी कामं करतो, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रगती हवी असते, ती सगळी प्रगती पूर्वेकडे जर हे उगवता सूर्य असलेले घोड्यांचं चित्र जर आपण लावलं तर त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या प्रगतीमध्ये, आपल्याला नाव आणि कीर्ती मिळवून देण्यासाठी, आपण जनमानसामध्ये आपण पॉप्युलॅरिटी मिळवण्यासाठी या घोड्यांचा उपयोग होतो. म्हणजे पूर्व भिंतीवर जर अशा या घोड्यांचं पिक्चर जर लावलं तर ते एक रेमेडी ठरतं आणि ती रेमेडी ज्याच्यामुळे यश आणि कीर्ती, उत्साह आणि ऊर्जा आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळवून देतो.
त्याचप्रमाणे उत्तर दिशा ही सगळ्यात पॉझिटिव्ह दिशा आहे पहा. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, म्हणजे कुबेर आपल्याला अगणित धन देतो आणि आपल्याला ज्या ऑपॉर्च्युनिटीज मिळतात त्या उत्तरेकडनं येतात. मग उत्तरेकडे जर अशी 7 घोड्यांची, पळणाऱ्या 7 घोड्यांची, एका ठिकाणी स्थिर असणाऱ्या नाही, पळणाऱ्या 7 घोड्यांचं चित्र जर आपल्याला लावायचं असेल तर ते पाण्यामध्ये असलेलं चालतं. म्हणजे पाण्याचा स्रोत आहे, समुद्राच्या कडेने किंवा पाण्यामधून हे 7 घोडे घराच्या आतल्या दिशेला धावतायत, अशा पद्धतीने जर आपण लावलं तर आपल्याला पुन्हा पैसा आणि अनेक अपॉर्च्युनिटीज या मिळू शकतात आणि मिळालेला पैसा हा स्थिर राहतो. म्हणून उत्तरेच्या दिशेला लावायचे घोडे हे पाण्यामध्ये पळणारे असले तर ते जास्त चांगले आणि त्याचा रिझल्ट आपल्याला जास्तीत जास्त चांगला मिळतो. कारण आपण काय म्हणलं, 3 दिशांना आपण ही घोड्यांची चित्र लावू शकतो, पूर्व दिशा, उत्तर दिशा आणि दक्षिण दिशा. दक्षिण दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे पहा. जशी ती यमाची दिशा आहे म्हणजे शक्तीची दिशा आहे, सातत्याची दिशा आहे, त्याप्रमाणे ती लक्ष्मीची सुद्धा दिशा आहे. आणि मग दक्षिणेकडे लावायचे घोडे हे वाळूवर पळणारे किंवा जमिनीवर पळणारे, लाल मातीवर पळणारे, पण ज्याच्यामध्ये सूर्य प्रखर आहे अशा पद्धतीचे घोडे, घोड्यांची फ्रेम जर आपण दक्षिण दिशेला लावली तर त्याचा जास्तीत जास्त आपल्याला उपयोग होतो की त्याच्यामुळे स्थैर्य मिळतं. आपल्या इच्छा आकांक्षा म्हणजे जसं उच्चैश्रवाला पंख आहेत, ते पंख कसे आहेत की ज्या आपल्या इच्छा आकांक्षा पुरवण्यासाठी ते पंख आहेत. म्हणजे आकांक्षाची भरारी ही गरुड भरारी असावी, म्हणून या घोड्यांचं चित्र दक्षिणेकडच्या भिंतीवर लावताना तिथे ते खडकावर पळणारे असावेत किंवा मातीवर पळणारे असावेत किंवा रेतीवर पळणारे असावेत, की ज्याच्यामुळे आपण तिथे पृथ्वी तत्व विराजित करतो आणि त्या पृथ्वी तत्वावर जोरात धावणारे घोडे हे एनर्जी आणून देतात. आणि ती एनर्जी कशी, की जी एनर्जी आपल्याला आपल्या इच्छा आकांक्षा गगनाला भरारी घालणारे असतील, म्हणजे तेव्हा थोडक्यात समाधान मानणारा आपण नसू की जे मिळालंय त्याच्यापेक्षा आणखीन चांगल्या उत्तम प्रतीचं, आणखीन जास्त चांगलं, असं जेव्हा आपली अपेक्षा असते त्यावेळेस दक्षिणेच्या भिंतीवर हे घोडे लावले तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. म्हणजे पळणाऱ्या या घोड्यांमध्ये ही इतकी व्हरायटी आहे पहा. दक्षिणेला लावायचे घोडे हे पिवळे आणि चॉकलेटी असले तर चालतात, कारण पृथ्वी तत्व हे चॉकलेटी आणि पिवळ्या रंगामध्ये विराजतं, म्हणून ते घोडे पांढरे नसले तर चालतात. पण उत्तरेकडे आणि पूर्वेकडे ज्या घोड्यांची फ्रेम आपण लावणार आहोत ते केवळ आणि केवळ पांढऱ्याच रंगाचे असायला पाहिजे, की ज्याच्यामुळे आपला उत्कर्ष, कीर्ती, आपल्याला यश आणि जास्तीत जास्त नेम आणि फेम मिळू शकेल. अशा प्रकारच्या गोष्टी मिळवण्यासाठी या घोड्यांच्या फ्रेम आपण लावतो. आता जेव्हा आपण बाजारात जातो त्यावेळेस घोडे जर शक्तीचे आणि ऊर्जेचे प्रतीक आहेत तर मग ते आपल्या घरात असायलाच पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. मग ते घोडे आणताना केवळ एक घोड्याचं चित्र कधीही आणायचं नाही. आता पहा की जे रेसमधले घोडे असतात पहा, ते अतिशय नस्ल असलेले असतात, म्हणजे त्यांची वंश परंपरा असते. मग या लोकांना त्याची क्रेज असते. जे लोक रेसमध्ये घोड्यांवर जिंकतात किंवा घोड्यांवर रेस खेळतात त्या लोकांकडे घोड्यांची चित्रही असतातच. मग ती विविध प्रकारची असतात, म्हणजे एनर्जेटिक घोडे असतात. मग तिथे सुद्धा एकच घोडा असून चालणार नाही, त्यामध्ये घोड्यांची जोडी असावी किंवा मागे पुढे असणारे घोडे असावेत की ज्याच्यामुळे यश आणि कीर्ती आणि ऊर्जा ही जास्त मिळवतात. कारण जे अशा चांगल्या नस्लचे घोडे असतात ते बघितल्यानंतर आकर्षित करून घेतात. मग जेव्हा आपल्याला यश मिळवायचंय त्या सट्टा किंवा रेसवर, त्यावेळेस ते असणारे घोडे हे ऊर्जावान तसंच जय देणारेच असायला पाहिजे. मग तेव्हा एक घोडा असून चालणार नाही. तो चॉकलेटी घोडा असू शकतो, काळा घोडा असू शकतो, वेगवेगळ्या रंगांचा घोडा असू शकतो. म्हणजे या ज्या कार्यासाठी आपण हे घोड्यांचं चित्र लावणार आहोत ते आपण लक्षात घेऊन त्याप्रमाणे घोड्यांचं चित्र लावलं गेलं पाहिजे. आता घोडे हे पळणारेच हवेत, एका जागेला स्थिर उभे असणारे घोडे कधीही घरात लावायचे नाही. घोड्यांची जोडी जर स्टॅच्यू आपण आणले तर ते सुद्धा रनिंग पोझिशन मधले हवेत, म्हणजे ज्यांचे पाय उंच आहेत, ज्यांच्या पायामध्ये अंतर आहेत, जे आता उडी मारणार आहेत, अशा प्रकारचे जे घोड्यांचे स्टॅच्यू असतात ते आणले तर चालतात. मग ते पूर्वेकडेही चालतात, दक्षिणेकडेही चालतात आणि उत्तरेकडेही चालतात. पण हे स्टॅच्यू घरामध्ये जे उडी मारणारे असतात, म्हणजे पूर्वेकडे लावले तर ते पूर्वेकडून येणारे असावेत, म्हणजे घराच्या आतमध्ये प्रवेश करणारे. उत्तरेकडे असतील तर घराच्या आत प्रवेश करणारे स्टॅच्यू हवेत. आणि एक नाही, 2 घोडे असायला पाहिजेत. आता घोडा हा आकाशात पळणारा नको, जमिनीवरच असावा, जमिनीवरच पळणारा असावा. आणि घोड्यांची ही जी चित्र आहेत ती आनंद देणारी असावी. घोडे रागात असलेले किंवा स्वैर सुसाट म्हणजे ज्यांच्या वेगाला लिमिट नाही असे असू नये, कारण त्यांचे डोळे जे आहेत ते आकर्षक असावे, ते रागातले असू नये, ते प्रेमाचे आणि शांततेचे प्रतीक असावे, ते खुश असावे. म्हणजे जेव्हा पळतात त्यावेळेस त्यांना बघून आपल्याला आनंद वाटला पाहिजे, म्हणजे एक जुनून घेऊन किंवा एका ऊर्जेने ते पळतायत असं वाटलं पाहिजे. मग आता हे फोटो कुठे कुठे नाही लावता येत आपल्याला. जसं आपण पाहिलं की कोणत्या दिशांमध्ये लावले तर चालतात, किती घोड्यांचे लावले तर चालतात, त्याचप्रमाणे कुठे लावू नये. बाथरूममध्ये असे घोडे कधीही लावू नये. त्याचप्रमाणे स्टडी रूममध्ये सुद्धा मुलं जिथे अभ्यास करतात तिथेही पळणारे घोडे लावू नयेत, ज्याच्यामुळे मुलांच्या अभ्यासाच्या वृत्तीमध्ये चंचलता निर्माण होते. तर असे घोडे तिथे नकोत. तसेच देवघरात नको किंवा देवघराच्या वरती सुद्धा नकोत, की ज्याच्यामुळे तिथे सतत ऊर्जा राहील. पण ती ऊर्जा कशी पाहिजे आपल्याला, की पॉझिटिव्ह ऊर्जा, शांततेची, म्हणजे मंद तुपाचा दिवा ठेवतो त्या प्रकारची ऊर्जा आपल्याला देवघरात हवी असते. त्याचप्रमाणे बेडरूममध्ये आपल्याला स्वस्थता, शांतता आणि झोपण्याची आवश्यकता असते. तिथे हे पळणाऱ्या घोड्यांची ऊर्जा आपल्याला मुळीच नको असते. म्हणून या ठिकाणी म्हणजे बाथरूममध्ये नको, स्टडी रूममध्ये नको, देवघरात तर नकोच नको आणि बेडरूममध्येही नको. त्याचप्रमाणे जर हे लावायचे झाले तर आपण कुठे लावू शकतो? लिव्हिंग रूममध्ये लावू शकतो. लिव्हिंग रूम जर पूर्वेकडे, उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे असेल तर त्या भिंतींवर जसे सांगितलेले आहेत त्याप्रमाणे घोड्यांचं चित्र हवं. तसंच गेस्ट रूममध्ये सुद्धा हे घोड्यांचं चित्र लावलं तर चालतं. डायनिंग रूममध्ये चालतं, कारण जिथे आपल्याला ऊर्जेची, पचन करण्याची, जेवण व्यवस्थित जाण्याची गरज असते.
त्याचप्रमाणे ऑफिसमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जेची गरज असते आणि जय मिळवायचा असतो, आपल्या आकांक्षा उच्च ठेवायच्या असतात. त्यामुळे ऑफिसमध्ये अशा घोड्यांची चित्र लावली तर चालतात, पण त्या चित्रामध्ये मावळता सूर्य नको, उगवता सूर्य असावा किंवा पूर्ण सूर्य असावा. म्हणजे त्या फ्रेमचे रंग, आशय आणि विषय हे आपल्याला लक्षात घ्यावे लागतात. म्हणजे न रागावलेले, डोळे खूप मोठे करून तीव्रतेने पाहतात असे घोडे आपल्याला लावायचे नाहीयेत, की जे ऊर्जावान आहेत, प्रेमाने बघतायत आणि पळतायत असेच घोडे आपल्याला लावायचे, घोड्यांचं चित्र लावायचे, ज्याच्यामुळे प्रसन्नता वाढेल, सात्विकता वाटेल आणि प्रेम व्यक्त करता येईल. अशी चित्र या घोड्यांच्या मध्ये आपल्याला ती भावना दिसली पाहिजे. तर अशा प्रकारची चित्र आपण जेव्हा लावतो त्यावेळेस त्यापासून अतिशय आनंद आणि ऊर्जा मिळते. जयाची भावना म्हणजे जय मिळवण्याची उर्मी निर्माण होते. आज आपण या व्हिडिओमध्ये काय काय बघितले? 7 घोड्यांची चित्र, मग ते घोडे कसे असावेत, ते कुठल्या भिंतीवर लावावेत, त्यांच्यामध्ये आशय कसा प्रकारचा असावा आणि कोणत्या उद्देशाने आपण लावलेले आहेत. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअरही करा.